नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी आज तुम्हाला आवळा नवमीबद्दल माहिती सांगणार आहे. तर कुष्मांड नवमी, आवळा नवमी, अक्षय नवमी गुरुवार 30 ऑक्टोबर रोजी आहे. आवळा नवमी महत्त्व आणि उपासना. या दिवसापासून द्वापार युगाला सुरुवात झाली होती. या दिवसाला अक्षय नवमी तथा आवळा नवमी म्हणतात. भगवान विष्णूचा निवास हा आवळा वृक्षात असतो, परंतु या दिवशी सर्व देवदेवता आवळाच्या वृक्षाच्या ठाई येऊन निवास करतात. तसेच या दिवशी आवळा वृक्षातून अमृत बिंदूचा वर्षाव होत असतो अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी आवळ्याचे पंचोपचार पूजन, गोड नैवेद्य, प्रदक्षिणा आणि मग वृक्षाच्या छायेत अन्नदान व स्वस्थ भोजन केले जाते. त्यामुळे अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आवळा नवमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आवळ्याचा रस टाकून स्नान करावे. आवळ्याला स्पर्श करावे. आवळ्याला धात्री वृक्ष असेही म्हणतात. म्हणून पूजेच्या वेळी ओम धात्रे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणून पूजन करावे व आवळ्याच्या वृक्षाच्या छायेत अनुभवलेली शीतलता आपल्या आयुष्यात यावी म्हणून प्रार्थना करावी. आवळा नवमीच्या निमित्तानेही आवळ्याचे बीज किंवा वृक्ष उपन करून संवर्धन करावे व विधिवत पूजा करावी. आवळ्याच्या झाडाला प्रदक्षिणा मारावी व दिवे लागवण करून नैवेद्य दाखवून पूजा पूर्ण करावी. देवी लक्ष्मीने आवळ्याच्या वृक्षाखाली बसून तीव्र तपश्चर्या केली होती. तिच्यावर प्रसन्न होऊन भगवान महाविष्णू आणि भगवान महेश यांनी तिला दर्शन दिले. कुष्मांडा नवमी महत्त्व आणि उपासना. या दिवशी काष्मांडसूर या दैत्याचा वध भगवान विष्णूंनी केला आणि त्यांच्या शरीरातून कुष्मांड म्हणजेच कोहळेची वेल उत्पन्न झाली होती अशी मान्यता आहे. त्यामुळे त्या दिवशी कोहळे आणून त्याचे पूजन करून ते पुरोहितासह दान केले जाते. या दिवशी श्री दुर्गामातेचे चतुर्थ रूप कुष्मांडा देवीचा उत्सव साजरा केला जातो. त्यामुळे दुर्गा सप्तशती पाठ व देवीचे कोणतेही सेवा उपासना अतिशय फलदायी आहे. आयुर्वेदानुसार आवळा गुणकारी आहे, बलवर्धक आहे. त्याची पूजा करणे आणि त्या वृक्षाच्या सानिध्यात वेळ घालवणे हाच आवळा नवमीचे मुख्य हेतू आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.